कुणीच नाही आहे कुणी कुणी आहे का तिकडे हॉटेल हॉटेल आहे ना हे हा बोला काय हवं बाई बाई ए एक मिनट एक मिनिट एक मिनट एक मिनिट ये हे बामा ओळख वगैरे दाखवून डिस्काउंट बघायचं रे हा अहो नाही तसं नाही बाई तुम्ही नूतन विद्यालयामध्ये शिकवायचं ना हा हो तुम्ही मला ओळखलं नाही तुम्ही मला नाही ओळखलंडेकर दहावी फुसरा बँच किरण दुसरा रिमेंबर किरण खेडेकर बरोबर बरोबर ज्याच्या कमरेवर कधीच पॅन्ट राहिली नाही तुझी पॅन्टे कायम आई बापानं ना वाढत्या बापाचे कपडे शिवून घेतले तुला ते हे अचो ना कसं हॉटेल वगैरे काही नाही रे रिटायर झाले ना मग त्यानंतरचा प्लॅन बी काहीतरी हवंच हो ना आयुष्याला <laughs> कसं आहे शाळेमध्ये मुलांचे डबे खायचे आता, <laughs> आता आता मी मुलांना डबे तयार करून देते आणि बनवता बनवता खाता येतं एक मिनिट एक तुला वेळ अजून कोण तू आपली काय ओळख माझी विद्यार्थीच नाही माझ्या वर्गात होतीस तू नाही काय होय काय माझं कसं वागतात माझ्याशी सॉरी अरे कोण मी ओळख करून देते ना भाई नमस्कार मी नियती किरणची मैत्रीण फक्त मैत्रीण आणि होणारी बायको सुद्धा आजच <laughs> त्याने मला प्रपोज केलाय हो म्हणाली मला ती वा, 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 वा। वा वा सुंदर पण काय घरी माहितीये का नाही नाही घरी माहित नाही अजून सांगणार होत आम्ही आज डेटिंग प्लॅन केलंय म्हटलं इथे यावं आणि मस्त सेलिब्रेट करायला वा एन्जॉय युअर फूड बसा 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 पण वेगवेगळं बसा मुलं मुली इकडे पण वेगवेगळं बाळा आमच्या हॉटेलचं ना थीम आहे स्कूल थीम काय जर शाळा सोडली मग हॉटेल काढलं पण शाळा काय डोक्यातून सुटलेली असून त्यामुळे हॉटेल शाळा भरवली मजकरी सोडा ना हो आम्हाला बसून ना एकत्र आम्ही होणारे नवरा बायको आहोत एकत्र बसायचे गप एका जागेवर बस नाही तर मग तुझं माहितीये ना ती नववी ड मधली रेणू आणि तुझं मसा बजा बजा जागा मला म्हटला इथेच बसायचं कळलं माझं लक्ष आहे तुमच्याकडे हो बाई ऐका ना बसू ना आम्हाला एकत्र हां डेटिंगला ला आलाय काय ठीक oh. आहे बस ग तिकडे बसा बसा सुनबाई बसा तुम्ही मला सुनबाई म्हणाला <laughs> किती छान वाटत एक एक मिनिट नमस्कार करते <laughs> असू दे असू दे वा वा गुणी आहे हो पोर अगदी सद्गुणी आहे वा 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 अगदी नमस्कार वगैरे केला हो मला अच्छा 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 काय ग बाई हातापायची काढ आहेत ग आता लग्न होणार आहे ना तुझं अगं गालाला हळद लागली पाहिजे हाडाल नाही गाईरा <laughs> खात जा बस आम्हाला थोडस घ्या आणि बसा बसा आ, एका हाताचं अंतर घ्या चालेल काय चालेल अगं तू कुठे त्यांचं ऐकतेस ऐक ना ए नियती अगं <laughs> <दू गुणते laughs> एका हाताचं अंतर घेते शिस्त म्हणजे शिस्त अगं कसल्या शिस्त तू ऐक ना हे ना इकडे नाही रे किरण बघतील हे म्हटलं तर लहानपणा नुसता भावळ्यात अरे असं बघतात तुम्ही इकडे इकडे जवळ बसायचे एकोणतीस चा पाडा म्हण राग काढला राग आय जळले ससे दिसताय डोळ्या <laughs>

ऑर्डर द्या गुपचूप पदार्थाचं मूल्यमापन करा काय करा मेन्यू कार्ड पकडे ढ अजून विचार कर जरा मागवा काय मागवायचं मला ना आ, मला हे सांगू <laughs> पालक पनीर द्या ना हा, हा, शिने मामा मटर पनीर बाई पालक पनीर बर मेथी पनीर नाही नाही पालक पालक पनीर बर वांग पनीर पालक पनीर तुम्ही पालक पनीर सोडून बाकी सगळं मागवताय तू काय करायचं पालकांना बोलव म्हटलं तर कधी आणलंच पालकांना शाळेत वा कधी भावाला जा कधी बहिणीला जा एकदा तर तुला आहे का बाप म्हणून <laughs> मित्रा। <laughs> <laughs> <तो तो पारट। laughs> ना मित्राला पुढ्यात उभं केलं होतं ते सुद्धा नुकतंच मिसळून फुटलेलं माहिती जाऊ दे ना मला ना हसते रे तुझ्यावर हसते <laughs> माझ्यावर नियती नियती हसते तुझ्यावर वा बाई खरंच करायचं अगं खरंच नापास कायम नापास प्रगती पुस्तक लाल शेऱ्यानी भरलेलं ला असायच माझ्याकडे शिकवणी आला ना तेव्हा कुठे काठर पास झाला का ठीक आहे ठीक आहे पालक पनीर नाही तर मग मला बेंगण भरता द्या बोल भाषा आहे नाग्याच भरीत द्या हा वांग्याच भरीत द्या वांग्याच भरीत ठीक आहे शिंदे मामा गाजर बाई गधड्या दर वाढदिवसाला गाजरचा हलवा असायचा डब्यात काय आठवत आहे मला अगं शिकवणी लिहायचं ना माझ्याकडे <laughs> काही शाळा बिळा थीम नाहीये आहे गंमत केली ग तुमची काही <laughs> मग अशी बघितलं ना याला आल्या आल्या तेव्हाच गाजरचा हलवा ऑर्डर सुद्धा केला होता मी <laughs> तुला माहिती इतका वात्रट कार्ट माझ्या वाढदिवसाच्या दिवशी भोपळ्यावर निबंध लिहिला होता कार्टने अजूनही विचार कर अगदी नाही नाही गुणिये गुणिए गुणये गुणीये जा जा एन्जॉय युअर फूड एन्जॉय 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 बसा गाजरचा हलवा काय बसा ए वेडे एवढे लांब काय बसते जवळ बस